राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर दिवाळी कशी चालू आहे, मजेत ना? आज मी तुमच्यासाठी फराळाची रेसिपी नाही घेऊन आली, मी आज आणली आहे एका मिरचीची रेसिपी. आणि ती मिरचीची रेसिपी तुम्हाला एवढी आवडेल कारण ती स्वतः मी बनवलेली आहे, ती आजीची किंवा आईची नाही आहे. तर मी स्वतःच एक नवीन प्रयोग केलेला आहे मिरचीचा. तर मग मिरचीची चटणी ही तुम्हाला नक्की आवडेल आणि ती भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर अतिशय चविष्ट लागते. आणि ती मिरची आहे ही ही मिरची माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे कमी तिखट असते ही आणि आतमध्ये बिया पण आहे ना ह्याच्या थोड्याशा मोठ्या असतात, आपले ढोबळी मिरची असते ना तशा असतात. आणि ह्या मिरची म्हणजे ही मिरची आहे ना शक्यतो लोक आहेत ना खूप कमी लोकांना माहिती आहे ह्याची रेसिपी. काही लोक भरलेली करतात तर काही जरा वेगळ्या पद्धतीने करत असतील, पण मी ज्या पद्धतीने ह्याची रेसिपी केलेली आहे तर ती तुम्ही नक्की करून बघा. कशी झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच सबस्क्राईबही करून घ्या, कारण अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. चला की बघूया तिजोरी उघडून. बघा ना, साध्यातलं साधं जेवण ही इतकं चवदार असतं, वाटलंच नव्हतं. आणि ही मिरचीची चटणी तर खूप चविष्ट आहे. चला बघूया. आता मी इथे चार मिरच्या स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेल्या आहेत आणि या प्लेटमध्ये काढून यांना कशा चिरायच्या आहेत ते बघूया. आता याची देठं मी काढून घेते आधी आणि मिरचीला उभे चिरून घेते. आणि यामध्ये चेक करायचं आहे मिरची किडकी आहे का वगैरे. आणि त्यानंतर याचे पातळ गोल काप करायचे आहेत. आता मिरच्यांच्या बिया तुम्हाला नको हव्या असतील तर तुम्ही काढू शकता. आणि अशीच मिरची गोल चिरून घ्यायची. ह्या सगळ्या मिरच्या मी इथे व्यवस्थित गोल चिरून घेते आणि इथे चिरून झालेले आहेत. आता हे साईडला ठेवून एक मसाला तयार करून घेऊया. यासाठी आपल्याला तीन चमचे पोह्यांचे जे चमचा असतो पोह्यांचा त्यानेच तीन चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत. आणि चार लसूण पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर पाव चमचा ओवा हातावर चोळून या भांड्यामध्ये टाकते. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकते.
आणि यानंतर मी यामध्ये काळं मीठ आहे माझ्याकडे ते टाकते. त्यानंतर एक चमचा बारीक मोहरी टाकते, त्याने टेस्ट अजून छान येईल. आणि यानंतर धने पावडर टाकणार आहे दोन चमचे. आता माझ्याकडे अख्खे धने नव्हते म्हणून मी धने पावडर टाकलेली आहे. अख्खे धने जर असतील तर एक चमचा वापरा. आणि नंतर मी आमचूर पावडर म्हणजेच मँगो पावडर टाकते आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकणार आहे, यानी टेस्ट अजून छान येते. आणि चिमूटभर हळद टाकणार आहे. त्यानंतर यामध्ये मालवणी मसाला मी पाव चमचा टाकलाय आणि काश्मीरी लाल तिखट पाव चमचा टाकलेला आहे. तर तिखट या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, कारण ही मिरची तिखट नसते. आता इथे मी कोकमचा एक तुकडा टाकलेला आहे छोटासा. तुमच्याकडे कोकम नसेल तर ऑप्शनला तुम्ही लिंबाचा रस किंवा चिंच वापरू शकता. आता मी दोन चमचे शेव घेतलेली आहे. शेव ही ऑप्शनल आहे, पण शेव टाकल्याने खूप छान टेस्ट येते. आणि पाव चमचा साखर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकत आहे आणि पाव चमचा पांढरे तीळ पण टाकलेले आहेत. त्यानंतर झाकण लावून याचं वाटण करून घेऊया. हे बघा, आणि वाटण करून झाल्यानंतर हे बघा असं थोडंसं आहे ना भरभरीतच दळायचं आहे, जास्त बारीक पावडर करायची नाहीये, त्यामुळे याची टेस्ट आहे ना खूप छान लागते. आणि आता पॅन पण ठेवते गॅसवर गरम करायला. गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे तेल टाकणार आहे मी. तेल कोणतंही यूज करू शकता, इथे सोयाबीन तेल तुमच्या आवडीनुसार कोणतंही. आणि यामध्ये मोहरी टाकलेली आहे, बारीक मोहरी एक अर्धा चमचा टाकली आणि कढीपत्ता बारीक तुकडे करून टाकलाय. कढीपत्त्याची टेस्ट खूप छान येते याच्यामध्ये. आणि चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर जे मसाल्याचं वाटण केलं होतं ते यामध्ये टाकूया. आता या ठिकाणी जर मी शेव नसती टाकली तर थोडी टेस्ट ह्याची वेगळी आली असती. आणि जर तुम्हाला शेव नसेल टाकायची तर तुम्ही बेसन थोडंसं भाजून टाकू शकता, एक चमचाभर बेसन आहे ना भाजून टाकू शकता. आणि हा मसाला याचं प्रमाण मी पोह्याच्या चमच्याने घेतलेला आहे, ज्याने आपण पोहे खातो, कारण हे प्रमाण व्यवस्थित आणि परफेक्ट आहे.
हां, जर तुम्हाला तिखट कमी जास्त हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, पण ही चटणी थोडीशी चटपटीत आणि थोडीशी अशी गोडसर अशी खूप छान लागते. त्यामुळे मी यामध्ये थोडीशी साखर पण टाकलेली आहे, त्यामुळे थोडीशी टेस्ट बॅलन्स होते. आणि याला थोडंसं तेलामध्ये परतायचं आहे. या-, याच्यात जे शेंगदाणे टाकलेत आणि लसूण टाकलेला आहे त्याचा थोडासा कच्चेपणा जाऊन द्यायचा आहे. आणि त्यानंतर मी मिरचीचे तुकडे यामध्ये ॲड करत आहे. आता मिरचीचे तुकडे ॲड केल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हां, आता हे मिक्स केल्यानंतर मी इथे पाण्याचा शिंतोडा मारते. एक दोन, दोन वेळा पाण्याचा शिंतोडा मारला इथे मी आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे त्या स्टीमवरच इतका सुंदर फ्लेवर उतरतो याच्यामध्ये. आता हे दोन मिनिटांनी बघूया किती छान दिसते हे. आता कोथिंबीर टाकते मी यामध्ये आणि याला मी मिक्स करते. ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, म्हणजे कोथिंबीर पण कच्ची राहायला नको, ती पण शिजल्यावर खूप छान लागते ह्याच्यामध्ये. कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आता यावर पाण्याचा शिंतोडा परत एकदा मारायचा आहे आणि पुन्हा एकदा झाकण ठेवूया, एक, एक मिनिटभर ठेवूया. आणि मिरचीला जास्त शिजू द्यायचं नाहीये, कारण याचा क्रंचीनेसच आहे ना ह्या चटणीला स्पेशल बनवतो. आता ही इतकी छान दिसते आणि आता याला मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित. आणि आता ही सर्व करून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. आता हे मी सर्व करते. इतका घमघमाट सुवास सुटला आहे पूर्ण घरामध्ये. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही चटणी आणि कशी झाले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता ही मस्त भाताबरोबर मी सर्व करणार आहे आणि अशी चटणी घ्यायची आणि भाताबरोबर मस्त कालवायची आणि मस्तपैकी जेवण पोटभर जेवायचं. चला जेवायला. तुम्ही पण ही चटणी बनवून भात आणि चटणी किंवा भाकरी आणि चटणी नक्की एन्जॉय करा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी Aai Babanchi Tijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.